आहे. हो. कोणी म्हटलं खिचडी काय? आता लागला नापास खाऊ काय? खूप मस्त लागते बनवून दे. पप्पा, मम्मी, मम्मी.
या सर्वांनी लाईव्हला बोलू थोडा वेळ.
इकडे मीटिंग करली होती.
कुणाचाच आहे पते हो.
लाईव्ह चालू केली.
खाली सांडित दे.
आले हरिचंद्र मामा आले की नाही ऐकलं.
लाईक नंबर एक केलो हो वहिनी, तुम्ही टपनीच होते का हो वैभव दादा? जेवले का हो वैभव दादा? माय फियास हाय काकू, first like, thank you. Vaibhav दादा, तुम्ही का टुकणी लागून बसले होते का हो
ऐ ऐ हे भाकर
कावळ्यासारखे? हां, त्याच्यात कशी काय आली? हो दिठून बोला बोला, फटफट फटफट बोला.
इकडे बघ. मस्त.
बोला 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 सगळे लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. जेवले नाही का रे पोटे हो? काय कायचं काय हो जेवण, तब्येत नाही ना बरोबर?
पहिला नंबर मारला आता.
काय बी सांगता निरा, अजून तब्येत बरोबरच नाही तुमची लागे.
पहिला नंबर मारला तुम्ही, पहिला नंबर आहे.
हा बाबा, तुझ्या काकानं पहिला नंबर मारला, एक नंबर.
हम्म
अरे तुझे काका गोळ्या घ्या ना. ह वैभव दादा, कॉम्बी प्लॅन घ्या. कॉम्बी प्लॅनची गोळी घेतली की फरक पडते.
हम्म काका कोणी म्हणून राहिली, दादा कोण म्हणून राहिली?
कॉम्बी प्लॅन घे अर्धी, का कसं फरक पडते. तर पोराला आणायला गेल ती बा शाळेत, उशीर झाला. म्हटलं मग घ्या थोडा वेळ आता लाईव्ह. त्याच्यात बी कोणी बोलून नाही राहिलं. माय एकटं माय बाई, नेटवर्क नाही का हो? नेटवर्क गेलं वाटते बाई. प्रभाकर दादा, ताई ताई, तुम्हाला माझा मानाचा सन्मान, निळा भडक क्रांतिकारक.
दुसरा नंबर.
जय भीम, जय भीम. प्रभाकर दादा, झालं का जेवण? कोंडा प्लॅन काय? कॉम्बी प्लॅन ना हो बाबा, कोंडा प्लॅन नाही, अशी असते कॉम्बी प्लॅनची गोळी. अशी अशी आहे ना कॉम्बी प्लॅन. कॉम्बी प्लॅननं फरक पडते. हा बा, आम्ही हेच घेत असतो, अर्धी गोळी घेतो बा आणि टनाटन होतो. जाय तिकडे, टेन्शन काही घेत नाही. कुठे बसता गोळ्या आणत.
काय हो ताई, कुठल्या तुम्ही? मी अकोल्याची आहे हो माय. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. संदेश दादा, पू काय पू कायचं पू हो? काय फायदा होतो असाच.
म्हणजे आलू.
हाय क्वीन, हाय. साडी हो क्या? कोंबा फ्लॅन, कॉम्बी फ्लॅन ना हो. काय म्हणते त्याला तर मला माहीत नाही. कॉम्बी फ्लॅनच म्हणतात तिले. कॉम्बी फ्लॅन घेत जा. सविता हाय. अकोला की अकोला? अकोला, अकोला. कॉम्बले का कॉम्बी फ्लॅननी कॉम्बी फ्लॅननी कॉम्बी फ्लॅन कॉम्बी फ्लॅननी फरक पडते ना, तापच चालली जाते. लाईक डन करा सर्वांनी पटकन पटकन. हाय वैशाली ताई, काय फायदा होतो? प्रथम दादा हाय. गाणं बोला ना. लाईक डन करा ना सर्वांनी. जास्त एक गाणं आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कॉम्प्लेन केलं रे बाबा. बरं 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 बरं. चहा पाणी झालं काय? हो नाही, चहा पाणी बाकी आहे. तुमच्याकडे ऊसाचं पीक घेतात का नाही? डॉलो पा सहाशे पन्नास घेत असतो बा मी. बापा ते लय पॉवरफुल आहे हो बा डॉलो. डॉलो डॉलो घेतली आम्ही, ते बी घेतली बापा. डॉलोही घेलाय केला. बरं बरं. एकशे सत्तावीस जण आहे लाईव्हले. लाईक डन करा पटकन पटकन सर्वांनी. स्क्रीनले डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय अमित दादा. काय परचित्तमल शुभांगी, मी तुम्हाला जॉईन केले आहे. तीन व्हिडिओ कमेंट केले. बरं बरं अशोक दादा. माय सेल्फ रोहित. बरं बरं. हाय, कुठे असता हो? अकोला, अकोला. काय प्रभास्त मॅडम, अकोल्यातून पुण्याला यायला किती वेळ लागतो? एक रात्र. कडक हो. तुम शुभांगी, तुम्ही कुठून आहे? मी अकोला. अशोक दादा, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. शिक्षक आहे का नाही? कधी येणार पुण्याला? म्हणजे तुमच्या या घरी. हो, येऊ येऊ पुण्याला. तुम्ही लोकालय बंद करा. जय बाळू मामा. हाय ताई. ओके शुभांगी. हो अशोक दादा, एक विचारू? विचारा. अरुण मोरे मोरे बोला बोला. लाईक डन करा सर्वांनी.
तुमचे पतिदेव काय करतात? कपड्याच्या दुकानात आहे. जय श्री महाराज, जय श्री गजानन महाराज. गणगण गणात बोते. काय करता मॅडम? जेवल्या का वहिनी? हो वैभव दादा, जेवली बा दुपारी रट्टावून भेंडीची भाजी आणि साधं वरण. पण जॉईन करा हो शुभांगी. काय असा लाईव्ह केल्याने किती कमावता? सुपर चॅट करल्या तर भेटते, नाही तर काय भेटू राहिलं. दलप दादा हाय. श्री स्वामी समर्थ ताई. कितने पैसे दू? Like done Shubhangi, thank you. काय खाल्लं वहिनी साहेब आता? भेंडीची भाजी. काय दाबला आहे आज? आज भेंडीची भाजी आणि वरण आणि भाकर. आज भाकरी केलत्या आणि भेंडीची भाजी केलती आणि वरण केलतं. अशोक दादा hi, very nice you. Okay, like done करा पटपट पटपट, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी. सुपर चॅटनी किती मिळतात? तुम्ही जेवढे केले तेवढे. तुम्ही वीस रुपये केले, चाळीस रुपये केले, पन्नास रुपये केले, शंभर रुपये केले, दोनशे रुपये केले, पाचशे रुपये केले, हजार रुपये केले, तेवढे मिळतात. मी परत आलो. चलवादे आलाच काय तू? थांब, याले बी ब्लॉक करतो. बापा मजले बांधले त्यांनी, बापा मजले बांधले त्यांनी. शिवदादा कुठं हरपले होते हो तुम्ही? जेवले का हो शिवदादा? खायला येतं का बे? पाऊस कमी आला का तुमचा? काय बिचारी, कशी आहेस तू? मस्त आहे बिचारी मी. नमस्ते नमस्ते. सोनाली ताई, जेवण झाले का माय? जेवण झाले का बिचारे? हो. जय श्रीराम दिदी. कुंडलिक शेळके, कासरवाडी, सिन्नर तालुका. काय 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 खाल्लं वहिनी साहेब? दोनशे द्या ना, गरज आहे. बरं, मग असला लाईव्ह कशा काही नाही मिळत का? सूरज दादा हाय. जय गजानन माऊली बिचारे. हो, जेवण झाले. हो का सोनाली, काय जेवली हो माय? किशोर हाय भाभी बोलो. गावठी पाखरू हो हो का? राम राम सागर दादा. विदर्भात पाऊस आहे का? का गेला? आमच्याकडे तीन चार दिवस झाले थांबले. हो का? भाजी चपाती हो का? जेवण झाले का? जय भीमताई. श्रीकांत दादा हाय. आज देवी विसर्जन आहे ना? हो, देवी विसर्जन आहेत ना. समर्थ दादा हाय. काहून ब्लॉक केलं व? कुठून बोलता तुम्ही? समर्थ दादा हाय. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. तुमचं चहा पाणी झालं का? हो, झालंय झालंय. पंकज दादा हाय. जय महाराष्ट्र आईसाहेब. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. देवानंद दादा जय भीम. रीता देवी, अरे दावी दावी दावी. स्वागत आहे, स्वागत आहे. समर्थ दादा आहे. संध्याकाळी जेवण करायला ये जो बिचारे, भंडारा आहे. बरं बरं बिचाऱ्या, येईन येईन भंडाऱ्यात. समर्थ दादा हाय. वैभव दादा झोपले का हो? वैदू नाही आली.
पटपट लाईक डन करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अहो ताई, जेवलात काय? काय मेनू काय होतं स्पेशली? भेंडीची भाजी, भाकर, वरण. चांगली तर बोल, कारण असली अकोल्यासारखी बोलते. ताई, तुम्ही कुठून लाईव्ह बोलता? अकोल्यावरून. चाकणला पाऊस आहे का? काय माहिती सोनाली, मला काय माहिती बाप्पा चाकणले पाऊस आहे का नाही आहे तर. जय शिवराय. हाय. काय काम नसते? नाही ना, काहीच काम नाही मला. आमच्या कोकणात या, मच्छी खाऊ घालतो. बरं बरं. ताई, बरी आहेस का? तब्येत? हो, बरी आहे, बरी आहे. कसला आवाज आहे ग तुझा असला? मग ताई चाकणवरून बोलते. हो का? चाकणवरून बोलता का? तटी आहे का पाऊस मग? टेकडे या रिकाम टेकडे या. प्रतीक, तूच आहेस रिकाम्या उमंग. दोनशे तेवीस जण आहे लाईव्हला. लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्यासाठी बाई असली तर चालेल. आमच्याकडे पाऊस आहे बाप्पा. हो का? काकू काका कुठे आहेत? दुकानात गेले. ताई, मी विष्णू बोलत आहे. सॉरी काल शिव्या दिल्या म्हणून. ताई, तुमचं नाव काय? एका बेवड्यांच्या मग पोलीस अधिकारी लागला सुंदरी पट्टा घेऊन असा काय पी पय काय सांगू तू तुला. ओमाय व कसा काय? चांगल्या कमेंटा करा रे मूर्खांनो. आराम करो हो, चांगल्या कमेंटा करा ना. दुकान कशाचे आहे? कपड्याची, कपड्याची. हाय निरंजन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
इकडे पाय फोडलं मी फोडलं.
हां, बरं केलं.
लगेच आहे
नाही, तुमचं म्हणणं होतं
मला लस मस्त दिसतो.
आहे का मुलगी एखादी लग्नासाठी? नाही. बिचारे भाऊ गेले का? हो, ड्युटीवर गेले ना माय. मुलं किती आहे? दोन आहे. चांगल्या कमेंटा करा सर्वांनी. या हलकट्याच्या म्हणता चांगल्या बी कमेंटावर चालल्या जातात. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. जय भीम ताई, जय भीम. रस प्यायला ये म्हणलं माय. बरं बरं, येऊ येऊ.
लाईक डन करा पटकन पटकन. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. दोन वाजता हे का तुम्ही? हो, जाऊन आले मी, पोराला घेऊन आले शाळेतून. जेवण झालं का ताई? हो झालं. जय शिवराय, जय शिवराय. केतन दादा हाय. वर्ष हाय हाय. निलेश दादा हाय. सागर दादा हाय. मी नवीन आहे. हो का? मग लाईक डन करा. आमचं विदर्भ. गाव कोणतं आहे तुमचं? अकोला, अकोला. महेश दादा हाय. माझे उत्तर देत नाही आहे. कमेंट गेली असेल वर. कुठं राहता तुम्ही? तुम्ही खूप सुंदर आहात. तिकडे पोरगं बोंबलत आहे ना, पोराचं थोडे लक्ष देना. हो ना, बिचारे हौसे गवसे लोक येतात बिचारे. हो ना, हौसे गवसे. नि निखिल दादा जय महाराष्ट्र. सुपर चॅट म्हणजे काय? तुमच्याकडून मदत, तुम्ही मदत करू शकता सुपर चॅटनी. लाईक करा पटापट पटापट. आपका चॅनल को कितने सबस्क्राईब है? एक लाख. जय शिवराय. नमस्कार. ओ माय माधव दादा, झालं का हो माय जेवण तुमचं? कुठं हरपले व माय? काय म्हणते, पाणी पाऊस आहे काय? गणेश कोली दादा हाय. जय श्रीराम, जय श्रीराम. काय एक्सप्लेन करायचं शांत बस.
मम्मा, प्लेन छोटा आहे ना मोठा आहे?
एक्सप्लेन करायचं ना यस चाटचा. काय एक्सप्लेन करायचं ना यस चाटचा? नाही समजलं मला. जळगावले आहे आता. दवाखान्यात गेले का? मी कोल कोल्हापूरवरून आहे. हो का? ताई तुमचे व्हिडिओ मी बघत आहे. बरं, तुमचं गाव काय आहे? अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. कमेंट पाहून वाचत जा बिचारे. हो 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 हो, वाचते वाचते बिचाऱ्या. हो का? दवाखान्यात आहे का? जमली नाही का तब्येत अजून? शंकर इंगळे दादा हाय. नवनाथ दादा हाय. तब्येत जमली नाही का हो माझा दादा? दाजी कुठे आहे? जय श्रीराम. दाजी दुकानात. सगळ्यांचं नाव काय फायदा हो सुपर चॅटनी? सांगायचं ना, काय फायदा आहे सुपर चॅटनी? पैसे भेटतात तुमच्याकडून, तुम्ही पाठवलेले मला ते पैसे. हाय ताई. हाय संतोष दादा, रोहित दादा हाय. लई मस्त दिसत आहे. जमली आता, उद्या सुट्टी आहे. हो का? बरं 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 बरं. काय घोर आहे माय, तब्येतचं लईच बेकार काम आहे, कायच करावं. तेच सांगायचं की हो, सांगितलं ना मी. तुम्ही पैसे पाठवले ते मला पैसे भेटतात म्हणून सांगितलं ना मी. माझं गाव, माझं नाव घेतलं नाही. बोला ना. अनु जाधव, लाईव्ह करून काय फायदा? पस्तीस नंबरला लाईक केले मी, thank you. कसे आहेत ताई? मी मस्त आहे. विवेक दादा हाय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या.
दिवाळीच्या वेळेस शेगावले भेटून घेजा आईले. दिवाळीच्या वेळेस शेगावले आई का? शेगावले येणार आहेत का? अगं सुपर मेंबर घेऊ की? हो हो, घ्या घ्या. मी नांदेडचा आहे. ओके ओके. कसे आहेत? बहुत खूप सुंदर आहे. चला चला, लाईक डन करा सर्वांनी. शरद दादा हाय. जय भीम, जय भीम सुनील दादा. मंगेश दादा हाय. शेगावले चालले इकडून इकडूनच हो का? शेगावला चालले का? बरं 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 बरं. दुसरं काय काम नाहीत का? कुंकू छान वाटतंय. ओके. जय भीम दिलीप दादा. काय चाललंय? काय नाही मोरे दादा. जय श्रीराम दिलीप दादा. दामोदर टोन हाय. जय भीम, जय भीम. टेलिग्राम नंबर देणं हो माय. जय भीम ताई, जय भीम. प्ले बाय प्ले. तुम बहुत बहुत सुंदर हो. ओके. जय भीम, जय भीम. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. आपके चॅनल को कितने लाईक है देख लो ना चॅनल पे जाके. जय भीम. काय करू राहिली काकू? काय नाही, लाईव्ह घेऊ राहिली. जय श्रीराम. सर्वांनी लाईक करा. चाळीसच्या पुढे लाईक वाढवा पटापट पटापट. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पाटील म्हणजे मराठी का? हो. नाव घेता आमचे, बोला ना. वर्षाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय भीम ताई. कुठून? मी अकोल्यावरून आहे. जय भीम दादा, किशोर दादा, अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. मले तर बिचारे मुंग्याच येऊ राहिल्या पायात एवढ्या काहून हो माय? दवाखान्यात जाना मग, मुंग्या येऊ राहिल्या तर. हाय सागर दादा, रेश्माताई हाय. माझं तर नाव पण नाही घेतलं. सुनील दादा बोला. रामदादा हाय हाय हाय. मारुती हाय. बोला की आम्ही सबस्क्राईब केलं. Thank you Hanumant दादा, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण सबस्क्राईब करा. माझ्याशी लग्न कर ना. हो हो, करतो करतो. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. हा हनुमंत दादा हाय. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हाय मॅडम, हाय. चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, नाव काय तुमचं? शुभांगी. खूप छान दिसता तुम्ही. Okay, thank you. Jai Shivray, Jai Shivray.
जय श्रीराम. जीवनात आल्यावर शाळा नक्की शिका, पण शाळा करायला शिकू नका. जीवनात आल्यावर शाळा नक्की शिका, पण शाळा करायला शिकू नका. काहून हो माझा दादा? आम्ही सबस्क्राईब केले बरं, thank you. बरं बरं अविनाश दादा, तुम्ही म्हणत जसं की तसं. हो, एक विचारू? हो विचारा. जय शिवराय, जय शिवराय. चला लाईक डन करा पटकन पटकन, लवकर लवकर. कुठे आहे तू? मी बुलढाणामधून आहे. मुलगी का लग्नासाठी? काही मुली नाही आमच्या इकडे. चौवेचाळीसच्या पुढे लाईक वाढवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो ताई, मी तुमचे लाईव्ह पाहतो, प्लीज माझी कमेंट वाचा ना. वाचते वाचते. जय माता दी ताई, प्रसाद खायला येऊ? Hello hello. तुम्हाला किती पैसे भेटतात का? सबस्क्राईब करा, नवीन माहिती मिळेल याच्यामध्ये. जय श्रीराम. गावाचे नाव अकोला. अकोला. लई झोप येऊ राहिली बाई मला, झोपून राहिले पुरती. डॉक्टर महिन्यास किती कमाई होतो असे लाईव्हनी? खूप दिवस कुठे होती तू? लाईव्हलाच होती मी. चला, ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुपर चॅट करायचं असेल तर करा. चला मग, नाही तर मी लाईव्ह बंद करते. बाय बाय सर्वांना. बरं आहे. चॅनल मोटर मॉनिटाईज केव्हा होते? चार हजार वॉच टाईम झाल्यावर. झोपा मग आता. हो, झोप येऊ राहिली मला. तुमचे नाव काय आहे? ऑनलाईनमध्ये पैसे भेटतात का? हो. आपका नंबर भेजो. सुपर चॅट करो, मेंबरशिप ले लो. मेंबरशिप में नंबर आहे. मला हे समजत नाही कशासाठी आहे. So beautiful. समजत नाही तर समजून घ्या, दुसऱ्या चॅनलवर जावा, दुसऱ्या लाईव्हला बघा, मग समजते कशासाठी आहे, काय आहे म्हणून. नाही तर चॅनलमध्ये जाऊन बघा. नाव सांगा. कितवीला आहे मुलगा? पहिलीला. लाईक करा रे बाबा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. संजय दादा हाय, नमस्कार. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठे राहता? मी अकोला. न्यू संगीत लेणी सो ब्युटिफुल. तुमचं नाव काय? शुभांगी. क्यूट आहेस बरं, खूप सुंदर व सरळ आहेस बरं. नमस्कार मॅडम. मी सरळला सरळ आहे बरं, आणि वांगल्याला वांगले आणि चांगल्याला चांगली पण आहे. वीसची दिसता तुम्ही. कौन सी बाल बंदी बता चल रही है? हाय जानू. कायची जानू बे बाबा.
सुपर चॅट करा रे बाव हो, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. Super chat, super sticker, membership, लाईव्हला like, चॅनलला सबस्क्राईब. चला पटापट, लवकर लवकर. हाय जानू जानू करून मरशीन बे लेका. दुर्गाचे अवतार पण दाखवायचे. हो, दाखवाच लागतेत मग. कशाला मेंबरशिप घ्यायचं असेल तर घ्या, तुम्हाला जबरदस्ती थोडी केली. कुठे राहता आहे? मी अकोला. ज्याला घ्यायचं असेल त्याला म्हणत आहे मी, सगळ्यांनाच म्हणत आहे, एकालाच थोडी म्हटलं काही तूच घे तूच घे म्हणून मेंबरशिप. कमल लाईक करू. Okay okay. कायची भाजी केली? भेंडीची. चला बाय, भेटू संध्याकाळी साडेआठ वाजता. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. संध्याकाळी या साडेआठ वाजता.
इतक्या लवकर.
अरे झोप येऊ राहिली मला आता.